कळंगुट किनाऱ्याजवळ बेकायदेशीर मासेमारी करणाऱ्या रत्नागिरी येथील 10 ट्रॉलर्सवर मत्स्य विभाग आणि कोस्टल पोलिसांनी संयुक्त कारवाई केली. अनधिकृतरित्या कार्यरत असलेल्या या ट्रॉलर्समुळे स्थानिक मच्छीमारांमध्ये असंतोष होता.
कारवार. तूं हेजे पयलीं तूं गोंयांत वचून येतालो?
गोंयांत गोंय कामां.
बोटीर न्हय, हे नुस्तें मारपाक येता गोंयांत का पयले फावट येयला?
आतां हिंगा आतां पयले फावट आतां येयला, आतां ते येयला ना.
तुमकां खंय धरले?
हा?
खंयसर धरले?
कलंगूट धरले, कलंगूट पणजे नासता.
कलंगूट.
केन्ना धरले ते?
आतां सुमार एका.
एका. कितले आहा तुमी कामगार सगळे?
कामगार घाट लोक वरिसांनी घाट गेलो, 18 लोक वरिसांनी.
तुमचे टोटल बोटी कितल्या? कारवारचे कितले बोटी धरल्या?
कारण एकूच.
एकूच, बाकी सगळे महाराष्ट्राचे.
बाकी महाराष्ट्राचे. महाराष्ट्राचे.
2 दीस पयलीं, 4 दीस पयलीं कारवारचे धरले तर तुमचे?
रत्नागिरी मलपेचे, फिशिंग मलपे मलपे.
नुस्तें कितले भितर?
काय ना, 50-40 वस्तू जाल्ले हा, बारीक केले काय ना, 50-40 कितले.
तेच्या पयलीं तुमकां वॉर्निंग बी दिल्ली येवं?
ना ना, फर्स्ट टायम आमी येना जातले, फर्स्ट टायम धरले. पयले खबर येना जाल्ले.
कर्नाटक ते कारवार नुस्तें मेळना तुमकां?
कमी येना ना, डिझेल का ते ना मेळा, मेळटा नाल्यार ना.
म्हणून तुम्ही हे सायडीन येता?
या सायडीन, या सायडीन आतां येयल ना, येयल ना.
तर जास्त नुस्तें ना?
हा, कमी आसा ह्या सायडीन चड आसा.
म्हणजे गुजरात सायड, महाराष्ट्र ह्या सायडीन चड येता.
वयता वयता, हेच्यालाच वयता.
ताका लागून तुम्ही अशे येता. बट यूज करपाक तुम्ही हाडलेले पण यूज करूंक ना?
ना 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 ना, गेलो ना.
करिना तुम्ही यूज ते?
ना ना ना, गेले गेले.
हेजो ओनर कोण बोटीचे?
बोटी दार आसा.
मॉर्निंग कॉल येयलो की कलंगूट सायडीन इलिगल फिशींग चलता. सो मागीर आमी आमची पेट्रोलिंग वेसल धाडली along with the coastal police आणि टोटल 10 बोटी धरल्यो आज आणि आगवाद त्या हितून आगवाद सायडीन, कलंगूट आगवाद सायडीन.
खंयचे खंयची बोटी आहे सध्या?
थोडे कर्नाटकाच्यो आसा, एक बोट कर्नाटका आणि बाकीच्यो रत्नागिरीच्यो, 9 बोटी.
टोटल आता बोटी कितले आले सगळे टोटल फाटीना 2-3?
टोटल 17. आज 10 धरले आनी तेजे पयलीं आमी 7 धरलेल्यो मालपेच्यो बोटी.
केन्नाच्यान कारवाई चालू आसली तुमची?
हे आता हो फूल म्हयनो जाला आमी चालू चालू आसा. आमचे पेट्रोल वेसलाचेर आमी पेट्रोलिंग चालू केला.
एलईडी फिशिंग कितें गावल्या भितर?
एलईडी लायट्स मेळ्ळ्या, पूण आमकां फिशींग एग्जॅक्ट करतना ते धरुना तांकां. हय, लायट आशिल्ली. नुस्तें आसा सध्या आमी दोन बोटी ताल्लेच आसा. अजून मागीर सगळे प्रोसिजर करतले, ऑक्शन करतले मागीर ताजें.
ऑप्शन करता?
ऑक्शन करतले.
अजून अजून मेळपाची शक्यता आसा बोटी?
बोटी सांगपाक जायना आतां, रेगुलर कंटिन्युअस प्रोसेस न्ही तो पेट्रोलिंग म्हटल्यार.
कॉल केला की तुम्ही इन्स्टंट हे करता तुम्ही?
इन्स्टा आमचें कशें आसा, एकदां स्टाफाक लागून आमची नायट पेट्रोलिंग बी केली आनी डे पेट्रोलिंग मागीर करप जाता. सो तेन्ना आमी कोस्टल पुलिसांक सांगता, तुमी पेट्रोलिंग करा म्हणून. सो वता तशें इन्स्टंट कॉलाक न्ही हे की करता पेट्रोलिंग.
सो 10 आतां बोटी ट्रॉलर आयज पर्यंत सगळे हे जातली तेजी कितें कितले
पळोवपाक जाय, व्हॅल्युएशन मातशें प्रोसिजर करपाक टायम लागता न्ही. ते 10 बोटी आसा सगळ्यो, हय.
इन्व्हेस्टिगेशन चालू आसा.
इन्वेस्टिगेशन चालू आसा.
टोटल कितले स्टाफ आहा तुमी आतां सगळे कारवाई करपाक?
10 स्टाफ.
10 स्टाफ.
हांव बॉसन, आमचे फिशरी डिपार्टमेंट बोट हांव चलयता.
कॅप्टन?
ना, बॉसन म्हणजे कॅप्टनच बॉसन म्हणजे डेजिग्नेशन बॉसन माझे.
आज बोटी धरले तेन्ना तूं
हय, हांव आसलो भायर.
कशी कारवाई करता तुम्ही?
आमी जेन्ना आमकां ऑफिसासून मॅडम नाल्यार फोन करता तेन्ना म्हाजी टीम आमी सगळे भायर वयता.
आज कितके जाण गेल्ले तुम्ही?
आज आमी, हांव आनी हांव बॉसन आनी इंजीन ड्रायव्हर दिलेश म्हणून आहा आनी म्हाजी ज्युनियर डेकॅन टीम आहा. चार पांच जाणांक घेवन गेलो आनी ऑफिसांतलो एक मनीस आसलो. हय, पांच स जाणां गेले. आनी
कशी करता सांगता तुम्ही, कशी करता?
आमकां रेस्क्यू मागीर कितें, आमकां जेन्ना फोन येता तेन्ना आमी भायर वयता आनी लोकल फिशरमॅन आहात न्हू, तांकां आमी विचारता खंयच्या डायरेक्शनान भायले बोटी आहा ते. तेच्या उपरांत आमी तेंचे एडवायस घेता आनी ते दिशेन आमी वयता आनी मागीर दिसले काय आमी कितें टार्गेट मागीर गेले काय आमी जर पोलीस असले जाल्यार हा, रिस्की आसता.
रिस्की आसता न्हू?
कित्याक ते दोन हें करता, तोडटा आनी पळता, त्यान कटिंग बी करता, पळता. आमी मागीर तेका चेस करता, फाटल्यान लागता आनी केबल आनी एक फाटल्यान लायता आनी मागीर कितें आमचो मनीस पोलीस नाल्यार आमचो मनीस कोण तरी एकटो देंवता भितर.
रिस्की आसता.
हय, जॉब रिस्की आसतात. खंय तरी तेंचे मारले फाल्यां दर्यात न्हू ते, तेंचे समज बोट हाडून मारली जाल्यार आमचे वयल्यान फायबर बोट ती, म्हाका भंय तो कितें आसता, फायबर आमी सारकी करून हाडली आनी पूण कितें डॅमेज जाय जाल्यार परतून आमकां लॉस न्हू ते परतून. ते सांबाळची लागता ती बोट मातशी आनी ते मारपी बोटी व्हडले आसता म्हणटा, बोटी लोखणाचे बोटी ते अशें रिस्की आसता दर्यान म्हणजे.
तुमच्याकडे लोकांचे बोटी?
आमची लोखणाची बोट ती आहा न्हू, ती स्पीड ना, ही स्पीड बोट ती त्या चेस करपाक जावपा ना. ही आमची स्पीड बोट डबल, हय, डबल इंजिन न्हू ते, बरी वाटा.
रेस्क्यू करता तुम्ही?
हय, तेका लागून ते rescue.
आयज तुम्ही कारवाई करताना काय डिफिकल्टी बी कशी येयली तुमकां?
आयज तशें चड डिफिकल्टी येवना, कित्याक तेंच्यानी रापण व्हडले, आयज तेंच्यानी रापण मारलेली, खंय ते धांवपाक बी तांकां चान्स पडना. रापण मारले म्हणजे ते खंय ते रापण कट करून वचोंक शकना येदी व्हडली रापण, म्हणून ते एका जाग्यार आसले. आमी जेन्ना गेले एका जाग्यार आमचो मनीस चड येयलो, तेंचो मनीस दोग जाण घेतले, आमी पेपर घेतले, सगळ्यांक तयार केले. सगळ्यांचे 10 बोटी आसले, 10 बोट्यान तयार केले आनी मागीर सवका सवका तांकां आमी भितून घेवन येयले.
टोटल 17 धरले, 17 वरतना 17 तूच आसलो, 17.
हा, टोटल आता हे धरून 17 आले. हा, हांव सगळे आसलो, हांव चलोवपी आसलो.